मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र शासनाकडून त्यांना हवी ती मदत मिळाली नाही. याच पार्श्वभूमीवर आज माध्यमांशी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांबाबत सध्याचे सरकार उदासीन असल्याची खंत बोलून दाखवली.
राज्य सरकार शेतकऱ्यांना जी मदत करते त्या संदर्भात आपण समाधानी
नाही, मला वाटते राज्य सरकारची उदासीनता आहे. शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं मदत हवी आहे ती मदत मिळत नाही. नुसतं कागद नाचवायचं चाललेलं आहे. आता पाणी 2 दिवस आलं पाहिजे घरात तरच घरचे पैसे मिळणार, या अटी रद्द केल्या पाहिजेत आणि सरसकट शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, ही काँग्रेसची भूमिका आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.